Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये चैत्र पौर्णिमेविषयी माहिती पाहणार आहोत. चैत्र महिना हा आपल्या कुलदेवीच्या आई भगवतीच्या सेवेसाठी समर्पित असतो. आत्ता चैत्र नवरात्रही होऊन गेली, त्यामध्येही आपण आपल्या कुलदेवीची कुलस्वामिनीची सेवा उपासना आहे ती केलेली आहे. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमा ही आई भगवतीच्या सेवेसाठी खूप विशेष आणि खास अशी मानलेली आहे. आपल्याकडून जर चैत्र महिन्यामध्ये संपूर्ण या महिन्यामध्ये जर सेवा करणं काही राहून गेलं असेल किंवा काही सेवा नसतील झाल्या आता नवरात्रीमध्ये, तर आपण या कालावधीमध्ये जी पौर्णिमा आहे या पौर्णिमेला आपण नक्कीच या सेवा आणि ज्या काही उपासना आहे त्या आपण नक्कीच करू शकतो. आई भगवतीच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये येणारे सर्व संकट आणि प्रॉब्लेम आहेत ते नक्कीच दूर होतील. त्यासाठी आपली कुलदेवी कोणतीही असू द्या, कोणतीही कुलदेवी असली तरी आपल्याला या सेवा आहेत त्या करायच्या असतात, का तर कुलदेवीच्या सेवेसाठी ह्या सेवा आहेत त्या केल्या जातात. आता चैत्र पौर्णिमा ही नक्की कधी आहे? चैत्र पौर्णिमा ही 12 एप्रिल 2025 या दिवशी आलेली आहे. 12 एप्रिलला पहाटे 3:32 ही चैत्र पौर्णिमा सुरू होत आहे. ती 13 एप्रिलला पहाटे 5:52 ही संपणार आहे. म्हणजेच ही 12 एप्रिलला संपूर्ण दिवसभर आपल्याला पौर्णिमा असणार आहे. या संपूर्ण दिवसामध्ये आपल्याला सेवा ज्या काही उपासना आहेत त्या आपल्याला सर्व काही करायचं आहे. त्याचबरोबर या पौर्णिमे दिवशीच यावर्षी हनुमान जयंतीही आलेली आहे. त्यामुळे आपल्याला हनुमान जयंतीही या दिवशी साजरी करायची आहे, सेवा करायच्या आहेत. काही ठिकाणी ज्या गावामध्ये पारायण बसलेले असतात, जे म्हणजे गावची यात्रा असते त्याचंही त्या दिवशी समाप्ती असते, हनुमान जयंतीला होते किंवा काही ठिकाणी सुरुवात होते. अशा बऱ्याच प्रकारचं आहे ते, म्हणजे प्रत्येक गावानुसार प्रत्येक शहरानुसार वेगवेगळ्या पद्धती आणि वेगवेगळ्या परंपरा हे असतात, त्यानुसार हे सगळं काही असतं. पण आपण त्या दिवशी आपल्याही घरी आपण हनुमान जयंती कशा प्रकारे साजरी करायची आहे याची संपूर्ण माहिती आहे ती आपण पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती आहे ती घेऊया. आता आपण पाहूया की चैत्र महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा आहे ती कशा प्रकारे करायची आहे याची माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या कुलदेवीचा कुळाचार हा या पौर्णिमेला आपल्याला करायचाच आहे, पण त्याचबरोबर आपण ज्याप्रमाणे प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण हा आहे ते आपण आपल्या घरात करतो, तेही आपल्याला या 12 तारखेलाच आहे ते करायचं आहे. जरी कोणी करत नसेल तर नक्की सत्यनारायण करण्यासाठी सुरुवात करा, याचा खूप चांगला फरक आहे तो जाणवतो. घरच्या घरी सत्यनारायण कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, नक्कीच तो तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने करायचं असतं. जर नवीन कोणी असेल तर त्यांनी अशा पद्धतीने करा, कारण सत्यनारायण जर आपण प्रत्येक महिन्याला आपल्या घरामध्ये केलं तर आपल्याला जे आर्थिक अडचणी आहेत, जे प्रॉब्लेम आहेत ते आपले नक्कीच दूर होतात. ही सेवा तुम्ही करून पहा. अगदी तुम्ही एक 6 महिनेही जर कंटिन्यू सेवा केली तर तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. आता आपण पाहूया की आपल्याला कुलदेवीची सेवा आहे ती या दिवशी कोणती करायची आहे. आपली कुलदेवी कोणतीही असू द्या, तिची सेवा आहे ती आपल्याला याच प्रकारे आणि याच सेवा आहेत त्या करायच्या असतात. कुलदेवीची सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती या पाठाचं वाचन करणे. याचं वाचन आहे ते आपल्याला देव्या कवचपासून सुरुवात आहे ते करायचं आहे आणि मधील जे 13 अध्याय आहेत याचंही वाचन करून ते क्षमामापन स्तोत्रपर्यंत संपूर्ण वाचन आहे ते आपल्याला करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला एक पाठ आहे तो होणार आहे आणि हा एक पाठ आहे तो आपल्याला करायचा आहे. ही सेवा आहे ती नक्कीच करा, कारण कुलदेवीची सर्वात आवडती आणि उच्च कोटीची सेवा आहे. आणि आपल्याला काही कारणास्तव नाही शक्य झालं तर आपण सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे याचं 11 वेळा पठण करा, कारण या स्तोत्राचं पठण केल्याने आपल्याला दुर्गा सप्तशती याचा एक पाठ केलेल्याचं पुण्य आहे ते आपल्याला मिळतं. म्हणून आपण अशा प्रकारे आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण हवन हेही नक्कीच करू शकतो. हवन आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे? आता जी चैत्र नवरात्री झाली त्या चैत्र नवरात्रीमध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी घट बसवलेले होते, नवरात्र चालू होते, नवरात्रीचे उपवास चालू होते, सेवा चालू होत्या. काही जणांनी केल्या. आता ज्यांच्याकडे प्रथा आहे म्हणजे आहेत, घट बसवले जातात, सेवा करतात, त्यांनी केलेल्या आहेत. काही जणांनी नाहीत केलेल्या. पण या पौर्णिमेला ह्या सेवा चुकवू नका, नक्कीच ह्या सेवा आहेत त्या करून पहा. खूप प्रभावशाली ह्या सेवा आहेत. नसेल केलं तरी आपण या पौर्णिमेला नक्कीच हवन आहे ते करायचं आहे. हवन आपण कसं घरच्या घरी करायचं याचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनेलवरती, तो तुम्ही पाहू शकता. हवन आपण करत असताना आपला जो कुलदेवीचा जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे, तो म्हणजे नवार्णव मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे या मंत्राचा जप आहे तो आपल्याला 108 वेळा करायचा आहे. म्हणजे आपण हवन प्रज्वलित केल्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे स्वाहा आणि त्यामध्ये आपल्याला तांदूळ आहे ते आपल्याला त्या ह्याच्यामध्ये हवनामध्ये आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हवन आहे ते करायचं आहे. तर हे हवन आहे ते तुम्ही नक्कीच करा. त्याचबरोबर आपण कुंकुमार्चन ही जी सेवा आहे ती देवीला अतिशय आवडती, त्यामुळे ही सेवा ही आपण नक्कीच करायची आहे. या सेवेलाही काही जास्त वेळ लागत नाही. तुम्ही श्रीसूक्त म्हणून ही सेवा आहे ती करू शकता किंवा तुम्ही नवार्णव मंत्र आहे तो 108 वेळा म्हणूनही ही सेवा आहे ती करू शकता. त्याचबरोबर जो कमलात्मक मंत्र आहे तोही म्हणून आहे तोही तुम्ही ही सेवा आहे ती नक्कीच करू शकता. तुम्ही देवीच्या टाकावरती करा. जर तुमच्याकडे कुलदेवीचा टाक जर नसेल तर तुम्ही श्रीयंत्रावरती करू शकता. महालक्ष्मीची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्याच्यावरती तुम्ही हे कुंकुमार्चन आहे ते करू शकता. अशा पद्धतीने आपण कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. अगदी आपल्याकडे फोटो जरी असेल तरी त्याच्यावरती आपल्याला कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. कुंकुमार्चन आपण कशा पद्धतीने करायचं की देवीच्या चरणापासून तिच्या मस्तकापर्यंत आपल्याला कुंकू आहे ते असं वाहत जायचं आहे आणि आपल्याला मंत्र जप आहे तो करायचा आहे. अशा पद्धतीने आपण कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. यानंतर आपल्याला दुसरी सेवा आहे ती कोणती करायची आहे, ती म्हणजे आपल्याला कुलदेवीला ज्या आपल्या लवंग असतात ना, त्या लवंगांची आपल्याला माळ आहे ती अर्पण करायची आहे. पण ह्या लवंगा घेत असताना फूल असलेल्या लवंगा आहेत त्या घ्यायच्या आहेत. ज्या लवंगांना फूल नाही अशा प्रकारच्या लवंगा घ्यायच्या नाहीत. आणि देवीला 11 लवंगांची एक माळ आहे ती तयार करायची आहे. आणि देवीचा मंत्र म्हणत म्हणत आपण नवार्ण मंत्र म्हणू शकता किंवा कमलात्मक मंत्र आहे तो 11 वेळा म्हणायचा आणि देवीला आपल्याला ती माळ आहे ती देवीच्या गळ्यामध्ये आहे ती आपल्याला घालायची आहे. देवीच्या टाकाला घालू शकता किंवा मूर्ती असेल मूर्तीला, फोटो असेल फोटोला, अशा पद्धतीने आपल्याला अर्पण आहे ती करायची आहे. त्याचबरोबर जर कोणाला जर म्हणजे काही जणांच्या सवासणी देवीच्या असतात तर त्या सवासणी जर करायच्या असतील तर तुम्ही नक्कीच या पौर्णिमे दिवशी सवासणी त्या करू शकता, इच्छेने करू शकता किंवा तुमच्या कशाही पद्धतीच्या असतील तर त्या नक्कीच तुम्ही करू शकता. तुमच्या घरी जरी सवासणी नाही नसल्या आपल्या करायच्या, पण एखादी सवासीण जर तुमच्या घरी आलीच, तुमच्या शेजारची असेल किंवा कोण एखादी पाहुण्यातली आलेली असेल तर त्या दिवशी पौर्णिमे दिवशी तिला रिकामं जाऊ देऊ नका. म्हणजे थोडक्यात की तिची ओटी तरी कमीत कमी आपण भरण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे, कारण ती देवी स्वरूप आहे ती आपल्या घरामध्ये आलेली असते पौर्णिमेच्या दिवशी आणि त्यातूनही चैत्र पौर्णिमेला ती आपल्या घरी आलेली आहे. त्यामुळे आपण तिची ओटी आहे ती नक्कीच भरायची आहे आणि तिला थोडंसं तिच्या हातावरती साखर म्हणून आपल्याला गोड द्यायचे आहे आणि थोडंसं पाणी पिण्यासाठी आपल्याला द्यायचं आहे किंवा तुम्ही गोडाचा एखादा पदार्थही देऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता जी आता चैत्र नवरात्र झाली त्यामध्ये जर आपण जर देवीची ओटी जर नसेल भरली तर तुम्ही आता चैत्र पौर्णिमे दिवशीही तुमच्या कुलदेवीची तुमच्या घरातच जी देवीचा जो टाक आहे तिचीच तिथे समोर बसून आपल्याला देवघरासमोर बसून ओटी आहे ती भरायची आहे आणि तशीच ती ओटी ठेवायची आहे. आणि तुम्ही नंतर ज्यावेळेस तुमच्या कुलदेवीला जाणार आहात त्यावेळेस तुम्ही तीच ओटी आहे ते तिला तिथं अर्पण आहे ती करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही देवीची ओटी आहे ती भरायची आहे. देवीचा अशा पद्धतीने आपल्याला कुळाचार आहे तो या पौर्णिमेला करायचा आहे, कारण खरंच ही खूप मोठी पौर्णिमा आहे. देवीच्या सेवेसाठी ही पौर्णिमा आहे ती समर्पित आहे. त्यासाठी आपण तसं प्रत्येक पौर्णिमा देवीच्या सेवेसाठी समर्पित असते, पण ही चैत्र पौर्णिमा ही खूप खास मानली जाते आणि आपली जी कुलदेवी आहे तिचा आपल्याला कुळाचार आहे तो या पौर्णिमेला आहे तो अशा पद्धतीने करायचा असतो. यातील सर्वच सेवा आहेत त्या तुम्ही करण्याचा नक्कीच प्रयत्न करा, कारण आपल्याकडे संपूर्ण दिवस आहे. जरी काही थोड्याफार जरी सेवा जरी राहिल्या करायच्या तरीही चालेल, सगळ्याच सेवा कराव्या त्या असं नाही, कारण तेवढा वेळ नसतो. त्यामुळे तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं नक्कीच तुम्ही करा, पण खरंच करण्याचा प्रयत्न करा. जर आपल्याकडून जर अशा जर प्रकारच्या जर देवीचा जर कुळाचार झाला, देवीचा मानसन्मान जर झाला तर आपल्या कुटुंबावरती कोणत्याही प्रकारचं संकट येत नाही, कारण आई भगवती म्हणजेच आपली कुलस्वामिनी कुलदेवी ती आपली संरक्षण करते आणि ते आपल्या कुटुंबावरती तिचा वरदहस्त राहतो. तिचं जे सुरक्षा कवच आहे ते आपल्या कुटुंबाभोवती आहे ते राहतं. त्यामुळे आपण अशा प्रकारच्या सेवा आहेत त्या नक्कीच करण्याचा प्रयत्न आहे तो करा. श्री स्वामी समर्थ.